शासकीय यंत्रणा व सामान्य जनतेनं योजनांची सांगड फायद्याशी घालू नये असं आवाहन जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी केलं. भ्रष्टाचाराला आळा घालण्याबरोबरच त्याचं समूळ उच्चाटन करण्यासाठी शासकीय यंत्रणा व सामान्य जनतेनं योजनांची सांगड फायद्याशी न करता नियमानुसार व कायदेशीर व्यवहार करावा असं आवाहन जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी केलं. लाचलुचपत प्रतिबंधक म्हणजेच अँटी करप्शन ब्युरो कार्यालयाच्या वतीनं दक्षता जनजागृती सप्ताहाच्या सांगतेनिमित्त आयोजित दक्षता जनजागृती रॅली कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर, अप्पर जिल्हाधिकारी संजय सिंग चव्हाण, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले, मिरज उपविभागीय अधिकारी डॉक्टर विकास खरात, जिल्हा सरकारी वकील उल्हास चिपरे, सांगली शहर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपअधीक्षक परशुराम पाटील आदी यावेळी उपस्थित होते.